नमस्कार माझ्या प्रियजनांनो, खरं तर हा व्हिडिओ मी सगळ्यांसाठी बनवत आहे, पण खास करून आमच्या भगिनींसाठी हा व्हिडिओ बनवत आहे, कारण आजचा आपला विषय आहे भाग दोन, अंगणवाडी व मदतनीस यांच्यासाठी जे जाहिरात निघाल्या होती पदभरती संबंधात, याबाबत आपण मी आज तुमच्याशी बोलणार आहे. तर भाग पहिल्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की अंगणवाडी आणि मदतनीसच्या जागा वेगवेगळ्या गावी निघलेल्या आहे, तर यासाठी क-, कुठल्या पद्धतीने अर्ज करायचा, पात्रता काय आहे, अटी व शर्ती काय आहे, हे सगळं त्यामध्ये सांगितलं. आता याच्यानंतर आपण भाग दोन बघणार आहोत. तर काय झालं, तुम्ही फॉर्म भरला, तिथं सबमिट केला, हे सगळं झालं. त्याच्यानंतर आता दुसरा टप्पा आहे, तीन मार्च ते पाच मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान नोटीस बोर्डवर हे, अ, अ, यादी आहे, ती यादी प्रसिद्ध करणे. अशा प्रत्येक गावच्या याद्या नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात आल्या आहे. त्याचप्रमाणे आपल्या ताडाळी गावची यादी सुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. या यादीमध्ये बावीस महिलांची नावे आहेत. आता आपण याच्यामध्ये बघूया याच्यानंतर काय, यादी तर प्रसिद्ध झाली. आता यामध्ये बही-, बऱ्याच महिलांचे, आमच्या भगिनींचे असे आक्षेप आहे की, अ, एक आपला समज झालेला आहे की, अ, काय कुठली जागा भरलं म्हणजे काय होते की, अ, अ, कोणी आपलं काय म्हणते सेटिंग केली जातात, किंवा आजकाल काय, अ, पैसे भरून लागते, हां पैसे दिले असन, असं झालं असन, अशा सगळ्या विचार ह्या भगिनींच्या मनामध्ये बसलेला आहे. आता याला कारण मी तुम्हाला दोष नाही ब-, देत भगिनींनो, चूल आणि मूल हे तुमच्यावर लादलं गेलेलं आहे, म्हणून तुमच्या ज्ञानाचा विकास कुठंतरी व्हायला अडचण होत नाही. किती शिक्षित असो पण हा जो विचार आहे खुटलेला विचार निघत नाही. एक वकील ज्याप्रमाणे एखाद्या स-, धाग्याला धरून धागे धागे शोधत नेतो, त्याप्रमाणे तुम्ही वकिलाप्रमाणे विचार करून याच्या पुढे काय करायचं. तुम्ही तो जो पत्र निघालं होतं महिला बाल कल्याण विभागाचं, तो पत्र आदेश ग्रामपंचायतला अंगणवाडीला लावला होता, व्यवस्थित वाचला का? आता आपण बघूया याच्या पुढे करायचं काय. तर हे जे गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली तर तीन ते पाच मार्च दरम्यान लागली. आता याच्यानंतर सहा मार्च ते दोन सहा मार्च ते वीस मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमच्या ज्या काही तक्रारी असतील, ज्या काही आक्षेप असतील, ज्या काही हरकती असतील, त्या आक्षेप, तक्रारी, हरकत नोंदवायच्या आहे. कशा पद्धतीनं, तर तुम्हाला त्या लेखी नोंदवाव्या लागेल. आता उदाहरण आपण पाहूया, हे जे यादी प्रसिद्ध झाली आहे त्या यादीमध्ये कसे कसे मार्क दिले गेले आहे. तर याच्यामध्ये काय झालं, तर याच्यामध्ये नाही का बारावी पासवर मार्क दिलेले आहे. आता बारावी पासवर मार्क कसे दिले आहे बघा, एखाद्या व्यक्तीला जर ऐंशी मार्क असेल, ऐंशी गुण असेल तर त्याला यांनी साठ गुण दिले आहे. एखाद्या महिलेला जर बहात्तर गुण असेल तर त्याला पंचावन्न गुण दिले आहे. एखाद्या महिलेला त्रेसष्ट गुण बारावीत असेल तर यांनी त्यांना पन्नास गुण दिले आहे. आणि एखाद्या महिलेला पंचावन्न गुण जर असेल तर यांनी त्या महिलेला पंचेचाळीस गुण दिलेले आहे. आता हे जे गुण दिलेले आहे याच्या पुढचं आपण पाहूया. आता बारावीत यांनी अशा पद्धतीने दिले आहे आणि पुढचे जे पात्रता आहे त्याच्यामध्ये त्यांनी सरळ एक क्रायटेरिया ठेवला आहे, इथं काही कमी जास्त नाही आहे. याच्यामध्ये कसं आहे, पदवीधर असेल, ग्रॅज्युएशन, कुठलाही ग्रॅज्युएशन, त्याला दहा मार्क दिलेले आहे.
जर पदव्युत्तर असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन, तर त्याला त्यांनी चार मार्क दिलेले आहे. जर तो डी एड असेल त्याला त्यांनी दोन मार्क दिलेला आहे. जर बी एड असेल त्याला त्यांनी दोन मार्क, म्हणजे इथं आमची जी ताडाळीची यादी लागली आहे त्याच्यामध्ये कुणीच बी एड नाही, पण माझा असा अंदाज आहे कदाचित दोन मार्क देण्याचा मानस असावा. M S C I T मध्ये दोन मार्क दिलेले आहे. आता मागासवर्गीय असल्यास जात किंवा पोटजात याबद्दल मिळालेले गुण पाहूया. आता याच्यामध्ये एस सी किंवा एस टी असेल तर त्याला पाच पाच मार्क आणि मागासवर्गीय म्हणजे ओबीसी असेल तर तीन मार्क असे मार्क दिलेले आहे. विधवा किंवा अनाथ असेल तर त्याबद्दल त्यांनी त्यांना दहा मार्क दिलेले आहे. बघा, विधवा किंवा अनाथ असेल तर दहा मार्क. आणि अंगणवाडी सेविकेचा मदतनीसचा दोन वर्षाचा अनुभव असेल तर ते सुद्धा गुण दिले दिले आहे. आमच्या ज्या यादी प्रसिद्ध झाली आहे आमच्या ताडालीची, याच्यामध्ये कुणाकडेच अंगणवाडी मदतनीसचा अनुभव नाही आहे आणि त्याच्यामध्ये त्या ते गुण नाही आहे, तो क्रायटेरिया कॉलम खाली आहे. आता एकूण या प्राप्त गुणांची टोटल त्यांनी लावलेले आहे. आता आमच्या भगिनींचा, आमच्या आमच्याच गावच्या नाही अनेक भगिनींचा असा आक्षेप आहे की बघा याला तर बारावीमध्ये हिला इतके गुण गुण दिले आहे, मला इतके गुण दिले आहे, तिला तितके गुण दिले आहे, हिला इतके गुण दिले आहे. मग यांचं असं म्हणणं आहे बारावीत तुम्ही कुणाला साठ दिले आहे, कुणाला पन्नास, कुणाला पंचेचाळीस, ग्रॅज्युएशनमध्ये तुम्ही दहा, पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये चार, डी एड दोन, बी एड दोन. तर यांचं असं म्हणणं होतं हे जे graduation, post graduation, D Ed, B Ed याच्यामध्ये सुद्धा ज्याप्रमाणे तुम्ही बारावीचे मार्क दिले आहे, बारावीचे गुण दिले आहे, त्याचप्रमाणे याच्यामध्ये सुद्धा गुण द्यायला पाहिजे, असं यांच्या काही जणांचा भगिनींचा आक्षेप आहे. आणि याच्यामध्ये मग भगिनींनो तुम्ही काय करायला पाहिजे? मग आपापसात चर्चा करायला पाहिजे का? नाही. तुम्ही आपसात बोलायला पाहिजे का? नाही. मग काय करायला पाहिजे? याच्यासाठी तुम्हाला महिला बालकल्याण विभाग आहे, या महिला बालकल्याण विभागाला भेट द्यायला पाहिजे. आणि बाल विकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना चंद्रपूर इथे तुम्ही भेट देऊन तुमचे आक्षेप, तक्रार आणि हरकती ज्या काही नोंदवायला पाहिजे लेखी. मग तुम्हाला कळेल की तो सेटिंग आहे की पैसे घेऊन गे पैसे देऊन लावलं गेलं आहे की की कुणाचं काही म्हणजे लागे बांधे आहे. हे तुमच्या मनातले विचार आहे जे मी ऐकतो की बरेच महिला ह्या विचार करीत असतात, पण तुम्हाला सत्याचा शोध घ्यावा लागेल, सत्य शोधक बनावं लागेल. मग त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना चंद्रपूर इथे आणि पंचायत समितीचा महिला बाल कल्याण विभाग आहे इथे जाऊन भेट द्या आणि याबाबत खात्री करा, माहिती घ्या की खरंच कोणत्या पद्धतीने यांची निवड झालेली आहे. याच्यासाठी नाही का मागं जो आदेश निघाला होता त्या पत्रामध्ये तीन जी आर देण्यात आले होते, त्या तीन जी आर नुसार गुणांकन हे केलं गेलेलं आहे असं मला एकात्मिक बाल विकास सेवा योजना चंद्रपूर आणि महिला बालकल्याण विभाग पंचायत समिती यांनी मला माहिती दिली की तीन जी आर नुसार आम्ही गुणांकन करणार आहोत. तर मग त्या तीन जी आर ची कॉपी तुम्ही त्यांच्याकडे एक साधा अर्ज करून मागवू शकता किंवा माहितीच्या अधिकारात सुद्धा मागवू शकता. आणि एक प्रकारे तुम्ही जे या अर्ज केलेला आहे, म्हणजे तुम्ही उमेदवार आहे, तर तुम्हाला तो आक्षेप आणि तक्रार नोंदवल्यावर मिळणारच आहे. पण तो तुम्ही मागितलाच पाहिजे आणि तुम्ही शहानिशा केली पाहिजे की आपण कुठं कमी पडलो, आपण बरोबर आहे का, तिला जास्त गुण का मिळाले, मला कमी का, त्याला गुण का. Graduation, post graduation, D Ed, B Ed, बारावीनुसार यांना पण मार्क देण्या द्यायला पाहिजे होते. मग जी आर हे जे मार्क दिले गेलेले आहे, गुण दिले गेलेले आहे, ही यादी प्रसिद्ध केली, हे जर जी आर मध्ये जर तसं असेल की बारावीमध्ये तुम्ही म्हणजे पंच्याहत्तर ते ऐंशीच्या मधात असेल तर एवढे मार्क द्या, सत्तर ते पंच्याहत्तर असेल तर एवढे मार्क द्या, त्याच्यानंतर साठ ते पासष्ट असेल तर एवढे मार्क द्या, तर पंचेचाळीस ते पंचावन्न असेल तर एवढे मार्क द्या, बाकी याला दहा चार असे द्या. तर जी आर नुसार जर गुणांकन केलं असेल तर योग्य आहे, पण हे तुम्ही स्वतः शोधायला पाहिजे, स्वतः जायला पाहिजे. बघा, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी असं म्हणून होणार नाही. तुमच्या हातातली पाळण्याची दोरी तुमच्या विचारांनी तिथपर्यंत नेली पाहिजे. चूल आणि मूल याच्यातून बाहेर पडा. आपसात चर्चा करण्यापेक्षा, आपसात कुजबूज करून चुगल्या करण्यापेक्षा ही चुगल्याचा विचार तुम्ही तुमच्या लेखणीच्या माध्यमातून तिथपर्यंत पोहोचवा आणि सत्याचा शोधक घ्या, सत्यशोधक बना. धन्यवाद.